बीडचा आज तुम्हाला सगळे, हा सगळे ठाण्यावर आहेत आज सर. काय करावे असले सगळे. असं जरा थोडंसं असं जरा तुम्ही इकडे या, तुम्ही चलाव त्याच्यात
मला चौकातले फोटो वाटला होता का नाही?
फोटो.
आज दिनांक 17/1/25 रोजी अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत माऊलीनगर येथे आरोपी गणेश पंडित चव्हाण वय 24 वर्ष याने एका ठिकाणी फिर्यादी यांच्या घरी फायर केल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच आम्ही आणि आमचे उपविभागीय अधिकारी आमचे SDPO Shri Chormale साहेब तसेच पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री घोळवे साहेब आम्ही घटनास्थळी रवाना झालो. घटनास्थळी दाखल होताच आम्हाला घटनेची माहिती मिळाली आणि आरोपीची नावासह आम्हाला माहिती मिळाल्याने त्याचं आम्ही लोकेशन घेतलं आणि माननीय पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही 3 पथकं रवाना केली. पोलीस स्टेशन अंबाजोगाई यांचे एक पथक, तसेच पोलीस स्टेशन बर्दापूर यांचे श्री ससाने यांच्या मार्गदर्शनात दुसरे पथक, तसेच पोलीस स्टेशन रेणापूर श्री काकडे यांच्या मार्गदर्शनात तिसरे पथक आम्ही त्वरित घटनास्थळी रवाना केले. आणि घटनास्थळी रवाना केल्यानंतर आरोपी ज्या दिशेने जात होता त्या दिशेने त्याचा पाठलाग करून आम्ही रेणापूर तालुक्यातून तो शेतात दबा धरून बसला असताना त्याला शस्त्रासह आम्ही तिथून ताब्यात घेतलेले आहे. या कारवाईमध्ये आम्हाला प्रथमदर्शी असे दिसून आले की ही जी घटना घडलेली आहे ही प्रेमसंबंधातून घडलेली आहे आणि यामागे दुसरं कुठलंही कारण नसून नागरिकांनी याबाबत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.
जो आरोपी होता त्याचा हा जो पिस्टल त्याच्याकडे आढळून आला, त्याच्याकडे काही लायसन वगैरे आहे का?
नाही, आरोपीकडे या पिस्टलबाबत कुठलाही लायसन्स वगैरे नाही.